नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्र या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात असे राहणार हळदीचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात असे राहणार या ठिकाणी हळदीचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हळदीचे बाजारभाव याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर एकदा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हळदीचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हळदीचे बाजारभाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हळदीचा बाजारभाव हा 9,000 रुपये प्रति क्विंटल या दरापासून 11,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पण एप्रिल महिन्यात संपूर्ण देशामध्ये हळदीची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढत असते, याच्यामुळे हळदीचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात आणखीन 1,000 रुपयाने कमी होऊ शकतो. याच्यामुळे देशातील बाजारात जर हळदीचा बाजारभाव एप्रिल महिन्यात 8,000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटलच्या या ठिकाणी दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की मागणीपेक्षा सध्या जरी पुरवठा अधिक वाटत असला तरी भविष्यात एकूण मागणीपेक्षा पुरवठा कमी राहण्याची शक्यता आहे. याच्यामुळे हळदीचा बाजारभाव जास्त काळ दबावात राहू शकत नाही आणि याच्यामुळे जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड मोठ्या प्रमाणात सुरू होईल त्याच्यानंतर हळदीचा बाजारभाव पुन्हा एकदा चांगली तेजी दाखवू शकतो. आणि याच्यामुळे हळदीचा जर बाजारभाव जून महिन्यानंतर आपल्याला 10 ते 12,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान किंवा त्याच्याही पुढे जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
मग विक्रीचा विचार करत असाल तर आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना मी एकच सल्ला देऊ इच्छितो की सध्याच्या कंडिशनला अवकेचा दबाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे एप्रिल आणि मे महिन्यात आपण अजिबात हळदीची विक्री करू नका आणि जून महिन्यानंतर हळद विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे कमीत कमी 3000 रुपये प्रति क्विंटलचा फायदा या ठिकाणी हळद उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. याच्याबद्दल आपल्यासारख्या हळद उत्पादक कास्तकार बांधवांचं मत आहे हे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. मला वाटते व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल, लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.